मित्र हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मसुरे गावच्या आंगणेवाडीतल्या जत्रोत्सवाला आता जेमतेम 125 तास शिल्लक राहिलेले आहेत आणि या भागातले माजी आमदार वैभव नाईक हे आत्ता या क्षणाला मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. वैभव नाईक हे गेल्या काही दिवसांपासून त्रस्त आहेत. जी गोष्ट वैभव नाईकांची तीच शिवसेनेतल्या अनेक मंडळींची आहे. वेगवेगळ्या गोष्टींमुळे हे नेते त्रस्त झालेले आहेत. पण हे कोणामुळे त्रस्त झालेत? हे उद्धव ठाकरेंमुळे त्रस्त झालेत की उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती जी मंडळी आहेत त्यांच्यामुळे त्रस्त झालेत? एका बाजूला एकनाथ शिंदे आणि भाजप यांनी जोरदार टायगर ऑपरेशन हाती घेतलेलं आहे. नुकतेच राजन साळवी हे ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेलेले आहेत आणि आता या ऑपरेशन टायगरचा स्पीड वाढवला जाईल. हा ऑपरेशन टायगरचा जो सापळा आहे तो आता नेमका कोणाकोणावर लागणार आणि कुठला कुठला वाघ या सापळ्यात अडकणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. पण मित्रांनो, काही वर्षांपूर्वी ज्या वेळेला राज ठाकरेंनी shivsena सोडली होती त्यावेळेला shivsena प्रमुख हे माझे विठ्ठल आहेत, त्यांना बडव्यांनी घेरलेलं आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात हे घेरणारे बडवे हा एक चर्चेचा आणि तितकाच संतापजनक विषय ठरलेला होता. आपण कोणत्याही तीर्थक्षेत्री जातो किंवा कोणत्याही आपण धार्मिक ठिकाणी जातो त्यावेळेला तिथे अनेक फुलवाले किंवा पूजेचं साहित्य विकणारी मंडळी तुम्हाला भंडावून सोडतात. देवळात जायच्या आधीच ही मंडळी तुमचा ताबा घेतात आणि तुमच्या अक्षरशः गळी पडून अगदी स्वस्तातला माल होईल तितक्या महाग पद्धतीने विकून आपणच कसे तुला किंवा त्या भक्ताला सर्वात आधी देवाच्या गाभाऱ्यात किंवा देवाच्या जवळ जाऊन आशीर्वाद देऊ शकतो असं सांगायचा प्रयत्न करत असतात. अशा अनेक फुल विक्रेत्यांनी मातोश्रीच्या भोवती आजही गर्दी केलेली आहे. या फुल विक्रेत्यांच्या म्हणजे हे जे मातोश्रीतले कथित फुल विक्रेते आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंसारख्या एका नेत्याला अशा पद्धतीत घेरलेलं आहे की आता अनेक येणाऱ्या भक्तांना या फुलविक्रेत्यांच्यामुळे या देवळात जाणं नकोसं वाटायला लागलेलं आहे. वैभव नाईक हे सुद्धा त्याच अनुभवातून जात आहेत का? भास्कर जाधव हे सुद्धा त्याच अनुभवातून जात आहेत का? आणि uddhav thackeray आता काय करणार आहेत, संक्षिप्त स्वरूपात आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्रांनो, एका बाजूला सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली. अनेक आपले प्रेक्षक आणि आपले समर्थक, आपले सबस्क्रायबर धस मुंडे भेटीवरच्या साठी व्हिडिओची मागणी करतायत किंवा ते आपल्याला तसं मेसेज करून कळवतायत, पण हा विषय तर अजून चालूच राहणार आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा इतक्यात तरी घेतला जाणार नाही. त्या राजीनाम्याचा चेंडू जो आहे तो अजित पवारांनी आता धनंजय मुंडेंकडे सोपवलेला आहे. धनंजय मुंडे याच्यामध्ये स्वतः पुरते बदनाम होणार आहेत, अजित पवार बदनाम होणार आहेत आणि या दोघांमुळे भाजपही बदनाम होणार आहे. हा एक वेगळा विषय स्वतंत्रपणे आपण करणार आहोत. मी आपल्याला पहिल्या दिवशी सांगितलं होतं, सुरेश धस हे काही धडग्रस्त नाहीत. सुरेश धस यांनी त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या गुणांचा आणि अवगुणांचा दणका दिलेले अनेक जण बीडमध्ये आहेत. त्यामुळे तो एक मोठा विषय आहे. आत्ता तो विषय जरी समाज माध्यमांवर आणि डिजिटल मीडियावर चर्चेत असला, दूरचित्रवाणी वाहिन्यांवर चर्चेत असला तरी तितक्याच एका संवेदनक्षम विषयाला मी आत्ता हात घालतोय, तो आहे ठाकरे जागे होत आहेत का? तर हो, uddhav thackeray जागे होत आहेत. पण uddhav thackeray जागे झाले तरी ते किती वेळ जागे राहतील आणि ते जागे असलेल्या त्यांच्या जागेपणाचा खरंच शिवसेनेला फायदा होईल का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की जसं मी म्हटलं की आजही हजारो शिवसैनिकांना मातोश्री हे आपल्या देवालयासमान वाटतंय. हो, मी आपल्याला जे सांगतोय ती अगदी वस्तुस्थिती आहे. ते कोण आहेत? तर ते असे लोक आहेत की ज्यांना फक्त बाळासाहेब ठाकरे या 8 अक्षरांशी आणि shivsena या 4 अक्षरांशी घेणं देणं आहे. बाकी कुठला राऊत, कुठला दळवी, कुठला सावंत, कुठला देसाई, कुठला नार्वेकर काय करतोय याच्याशी त्यांना घेणं देणं नाही. असा एक खूप मोठा वर्ग आजही मुंबई आणि महाराष्ट्रात आहे. आणि इथे तुम्हाला आणखी एक गोष्ट माझ्या लक्षात आणून द्यायची आहे की संपूर्ण राज्यभरात भाजपने आपल्या पक्ष सदस्य नोंदणीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे, पण मुंबईमध्ये भाजपला हवी तितकी नोंदणी करता आलेली नाही. हा महाराष्ट्र भाजपसाठी आणि मुंबई भाजपसाठी सुद्धा चिंतेचा विषय आहे. मग जर भाजपला चिंता आहे तर उद्धव ठाकरेंना चैन की सांस लेता येणार आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, पण त्याचं उत्तर नाही असं आहे. ते का ते मी आपल्याला सांगतो. shivsena प्रमुखांना स्वतः राज ठाकरे यांनीच विठ्ठलाची उपमा दिली होती आणि त्यांच्या भोवती असलेले जे काही लोक आहेत की जे shivsena प्रमुखांना त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी घेरून बसले होते, त्या सगळ्यांना राज ठाकरेंनी बडवे म्हटलं होतं. हे बडवे आपल्याला नंतर भेटतात की जेव्हा आपण देवळात किंवा देवालयात प्रवेश करतो तेव्हा बडवे भेटतात, पण त्याच्या आधी आपली गाठ पडते ती वस्तू विकणाऱ्या, फुलं विकणाऱ्या, नारळ विकणाऱ्या, फळं विकणाऱ्या किंवा पूजेचं साहित्य विकणाऱ्या फुल विक्रेत्यांशी. असे खूप फुल विक्रेते हे या मातोश्री नावाच्या देवालयाच्या अवतीभोवती अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेले आहेत. लालबागमध्ये असलेले काही जे जोरात असलेले थोरात हे अगदी ज्या पद्धतीचा धुमाकूळ घालतायत आणि विनायकाची कृपा मिळवतायत त्याने तर अर्धी shivsena हैराण परेशान झालेली आहे. uddhav thackeray त्यांचं राजकारण, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं या सगळ्या गोष्टी जरी आपण बाजूला ठेवल्या तरी मुंबई महानगरपालिकेत आणि मुंबईत महाराष्ट्रामध्ये एक सक्षम विरोधी पक्ष टिकावा म्हणून आज ठाकरेंची गरज आहे. पण ही गरज पूर्ण करायला स्वतः ठाकरेच तयार नाहीयेत अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. उदाहरणच द्यायचं झालं तर राजन साळवी आणि विनायक राऊत यांच्यामधला वाद हा संपवता आला असता का? तर संपवता आला असता, पण तो संपवण्याची तयारी असलेल्या राजन साळवी यांना तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो असं सांगणारे uddhav thackeray हा संपूर्ण वाद खरंच संपवतील का किंवा तो मिटवू शकतील का असा प्रश्न पडू शकतो. आता दुसरं शक्तिस्थान जर कोणतं असेल तर ते आहे विनायक राऊतांचं. विनायक राऊत हे मालवणचे आहेत, माझे व्यक्तिगत स्नेही आहेत. त्यांच्याबद्दल आदर एवढ्यासाठीच आहे की त्यांनी एक प्रस्थापित राजकीय व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोडीत काढली होती, पण त्यांना एक दणकेबाज खासदार म्हणून काम करता आलेलं नाही. याचं कारण प्रत्येक नेत्याची, प्रत्येक कलाकाराची, प्रत्येक गायकाची, प्रत्येक खेळाडूची एक क्षमता असते, तशी ती विनायक राऊतांची असेल आणि त्यामुळे ती जी क्षमता होती ती खासदारांना सूट होणारी किंवा खासदारांना लागू पडणारी क्षमता नव्हती असं आता खेदानं म्हणावं लागतंय. आता सध्या सिंधुदुर्गमध्ये आंगणेवाडीची जत्रा येणार आहे. या आंगणेवाडीच्या जत्रेबद्दल मुंबई, महाराष्ट्र, नवी मुंबई आणि MMRDA रिजनमध्ये एक वेगळी आस्था आणि कुतूहलही असतं. 22 तारखेला होणाऱ्या या जत्रेसाठी जवळपास संपूर्ण मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली हे सगळे आंगणेवाडीच्या या भराडी देवीच्या जत्रेला जाणार आहेत. आणि दुसरीकडे हे राजकीय वातावरण शिंदेंनी तापवलेलं आहे. राजन साळवी हे शिंदेकडे आल्यानंतर आता भास्कर जाधव हे नाराज असल्याचं बोललं जातंय आणि जाधवांचं आणि राजन साळवींची तुलना इथे आपण करत नाही आहोत. दोघांची क्षमता वेगळी आहे, दोघांचं वक्तव्य वेगळं आहे, दोघांचं वक्तृत्व वेगळं आहे, दोघांचा वकूब वेगळा आहे आणि संसदीय ज्ञानामध्ये आणि माहितीमध्ये भास्कर जाधव हे प्रचंड अग्रभागी आहेत. हा झाला एक भाग. आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर भास्कर जाधव यांचा उल्लेखच त्या परिसरामध्ये आणि त्या भागामध्ये शेठ असा केला जातो आणि त्यामुळे उद्योजक व्यावसायिक असलेले भास्कर जाधवांनी असं म्हटलं की शिवसेनेची अवस्था राख जमा झालेल्या कोळशासारखी झालेली आहे, त्यावर फुंकर मारण्याची गरज आहे.
दुसरं ते असं म्हणालेत की काही दिवसांपूर्वी म्हणाले होते की शिवसेनेतल्या पदांचा ऑडिट होण्याची गरज आहे. एका पदावर वर्षानुवर्ष पदाधिकारी बसून राहणं हे काहीसं अपायकारक, आणि हे खरंच आहे. पण हे उद्धव ठाकरेंना जेव्हा कळेल तेव्हा खरं आहे. माणसं तीच असतात, व्यवस्था तीच असते. आता आज वैभव नाईक हे हैराण परेशान होऊन मातोश्रीवर पोचलेत, कारण त्यांच्या असलेल्या चौकशा, ACBच्या जाळ्यात त्यांचं असलेलं संपूर्ण राजकीय करिअर आणि निलेश राणे यांनी त्यांचा केलेला पराभव, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर अशा वेळेला अडचणीच्या दिवसात वैभव नाईकांसारख्या तरुण नेत्याला एका सहकार्याची गरज असते, एका पाठिंब्याची गरज असते. ठाकरे तो पाठिंबा देऊ शकणार नाहीत कदाचित सत्तेच्या पातळीवर किंवा सरकारच्या पातळीवर, पण व्यक्तिगत पातळीवर तो ते देऊ शकतील. पण तो देण्यासाठी त्यांच्या अवतीभोवतीचे जे फुलविक्रेते आहेत ते त्यांना ते करू देणार आहेत का? या फुलविक्रेत्यांची उपमा मी इतक्यासाठीच दिलेली आहे. आपल्याकडच्या फुलांना सुगंध आहे की नाही, ती ताजी आहेत की शिळी आहेत, ती दर्जेदार आहेत की निकृष्ट आहेत, या कशाशी त्यांना घेणं देणं नसतं. एखाद्या व्यक्तीला देवळात जायचंय किंवा देवालयात जायचंय की त्या व्यक्तीच्या मागे जशी झुंबड उडते तशी मातोश्रीच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांची आजही झुंबड उडते. माझ्याकडे अधिकृतरित्या आलेली माहिती आहे. उद्धव ठाकरेंनी वेळ दिली तर आपण त्यांना या संदर्भातली माहिती देऊ शकतो. त्यांना याची कल्पना आहे की माझ्याकडे कोणत्या स्वरूपाची माहिती उपलब्ध असते. शिवसेनेत झालेल्या सिम कार्ड स्कॅन्डलच्या संदर्भातली माहिती सगळ्यात आधी उजेडात आणण्याचं काम आपण केलेलं होतं आणि हे स्वतः उद्धव ठाकरेंना माहिती आहे, त्यांच्या अवतीभोवतीच्या नेत्यांनाही माहिती आहे. पण अशाच पद्धतीत जर uddhav thackeray त्यांच्या देवालया बाहेरच्या फुलविक्रेत्यांना ढील देत राहिले तर आज त्यांना काकुळतीला येऊन वैभव नाईक भेटायला गेलेले आहेत, उद्या आणखी काही लोकांचे नंबर लागू शकतात. राजन साळवीनंतर कोण असं मी जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या एका मोठ्या नेत्याला विचारलं त्यावेळेला त्यांनी मला दोन नावं सांगितली. या दोन नावांच्या बाबतीत ज्या स्वरूपाची केंद्रीय व्यवस्थांची जी काही जाळेफेक सुरू आहे ते पाहता ही दोन्ही नावं येत्या काही दिवसात राजकीय नेते म्हणून धारातीर्थी पडलेले असतील. आता हे सगळं मी आपल्याला का सांगतोय तर uddhav thackeray यांनी उठून तटस्थपणे या सगळ्या लोकांना बाजूला करून जर सगळी व्यवस्था आपल्या हाती घेतली आणि ज्याला आपण इंग्रजीमध्ये 1 to 1 करण्याचा जो प्रयत्न आहे तो जर झाला तर एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून, मी सत्ताधारी पक्ष म्हणून म्हणत नाहीये, पण सक्षम विरोधी पक्ष म्हणून ठाकरे भूमिका बजावू शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कल्याण आणि हा जो डोंबिवलीकडचा जो परिसर आहे, जिथे 65 इमारतींच्या बाबतीत हजारो लोक रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे, त्यावेळेला तिथे ठाकरेंची shivsena ही या नागरिकांच्या पाठीशी उभं राहायला तयार झालेली आहे. आता ही इथली जी सगळी राजकीय व्यवस्था कोणाकडे होती, हे ठेकेदार कोणाचे होते, हे बिल्डर कोणाचे होते, हे अधिकारी कोणाचे होते, ज्यांनी परवानग्या दिल्या ते कोण होते? मग असं सगळं माहीत असताना सुद्धा जर या रहिवाशांवर किंवा या नागरिकांवर आता काही वर्षानंतर कारवाई होत असेल तर अशा नागरिकांसाठी आवाज उठवणारा एक पक्ष, एक व्यवस्था लागणार आहे. ठाकरे तर होऊ शकतात, पण उद्धव ठाकरेंना कदाचित कोणत्या तरी एका विशिष्ट व्यक्तिगत प्रेमामुळे या सगळ्या फुलं विक्रेत्यांनी घेरलेलं आहे आणि तीच सगळ्यात मोठी मुंबई आणि महाराष्ट्राची समस्या आहे. आता ही सगळं होत असताना आजही शिवसेनेतल्या अनेक पदांवर जी काही मंडळी वर्षानुवर्ष बसली आहेत त्यांना तर हलवलं जात नाही. त्या पदांच्या बाबतीतले निर्णय लालबागच्या जोरातकडून घेतले जातात. हे जोरात कोण आहेत आणि त्यांच्यावर विनायकाची कृपा नेमकी कशी होते आणि उद्धवाचं सरकार या अशा सगळ्या मंडळींना कसं पावतं, त्यामुळेच या फुल विक्रेत्यांचं जे काही फावणं आहे ते झालेलं आहे. हे जर या फुल विक्रेत्यांचं असंच फावत राहिलं तर मात्र आज राजन साळवी गेले, उद्या आणखी एखादा नाईक जाईल, परवा जाधव जाईल, तिसरा देसाई तयारीत असेल आणि मग बघता बघता ठाकरेंसमोर नाना पाटेकरचा तो डायलॉग जे shivsena प्रमुखांच्या बाबतीत आणि ते काम करत असताना नाना पाटेकरांनी म्हटलेलं होतं, आपल्या सगळ्यांना तो डायलॉगही आठवत असेल आणि नाना पाटेकरचा तो व्हिडिओही इंटरनेटवर उपलब्ध असेल. जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा तुमच्याबरोबर कोणी नसेल. कदाचित ते मागे वळून बघताना जर ठाकरेंबरोबर खूप मोठी गर्दी जी त्यांच्याकडे पुण्याईने आलेली आहे ती जर टिकवायची असेल तर मातोश्री नावाच्या देवालयाबाहेर असलेले हे फुलविक्रेते मातोश्रीत शिरू पाहणाऱ्या भक्तांना जर भंडावून सोडणार नसतील आणि आपला माल विकण्यासाठी जर त्रास देणार नसतील किंवा ते देणार असतील तर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी uddhav thackeray स्वतः किती दक्ष होत आहेत यावरच ही गळती थांबणं अवलंबून आहे. अन्यथा सध्या राज्यामध्ये वाघ काहीसे भीतीच्या सावटाखाली फिरतायत अशी एक विचित्र परिस्थिती ही आपल्याला प्रत्यक्ष जंगलात दिसते. राजकीय जंगलातही तेच होऊ शकतं. राजकीय जंगलातले वाघ निर्भय होण्यासाठी ठाकरेंना बाहेर पडावं लागेल आणि त्यासाठी मातोश्रीच्या बाहेर सुरू असलेली जी कोल्हेकुई आहे ती थांबवणं ही त्यांची सगळ्यात अग्रगरज आहे. ती ते कशी पूर्ण करतात हे येणाऱ्या काळात आपल्याला कळू शकतं. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हे जे मी ज्यांना फुल विक्रेत्यांची उपमा दिलेली आहे हे काही स्वार्थी नेते आणि काही बाजार बुणगे मातोश्रीच्या नावाखाली सच्चा कट्टर शिवसैनिकांना भरीस घालतायत का? पदांसाठीच्या वेगवेगळ्या गोष्टींच्या बोली लावून सामान्य काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या शिवसैनिकांना भंडावून सोडतायत का? मुंबईतले 6 विभाग प्रमुख हे आत्ता या क्षणाला कुठल्याही क्षणी शिंदेकडे जातील अशी परिस्थिती आहे आणि हे 6 पैकीचे 3 विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख हे मातोश्रीच्या अंगणात राहणारे आहेत. मित्र हो, अशीच जर परिस्थिती असेल तर येणारी महापालिका ही ठाकरेंना जड जाण्यास किंवा जड जाते हे सांगण्यासाठी ज्योतिषाची गरज लागणार नाही. उद्धव ठाकरेंनी वेळीच सावध होण्याची गरज आहे आणि या फुल विक्रेत्यांना पिटाळून लावण्याची गरज आहे. पण ते धाडस करण्यासाठी स्वर्गातला बाळासाहेब ठाकरे नावाचा देव हा उद्धव ठाकरेंना पावण्याची गरज आहे. तो पावणार का? आणि जर तो पावला तर त्याची कृपा uddhav thackeray स्वीकारणार का? हाही तितकाच लाख मोलाचा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं मित्र हो, uddhav thackeray यांनी आता नेत्यांना भेटायला सुरुवात केली आहे, तो फक्त दिखावा आहे की त्यांना मनापासून भेटायचं आहे? मातोश्री नावाच्या शिवसैनिकांच्या देवालयाला या पद विकणाऱ्या आणि पदांसाठी वाटेल त्या बोली लावणाऱ्या फुल विक्रेत्यांनी घेरलंय का? निष्ठावंत आणि आस्थेनं आणि श्रद्धेनं येणाऱ्या शिवसैनिकांना या मातोश्रीच्या देवालयात जाण्याच्या आधीच हे फुल विक्रेते घेरतायत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा व्हिडिओ ठाकरेंना कमी लेखण्यासाठी किंवा शिंदेंना काहीतरी मोठं आहे हे दाखवण्यासाठी करण्यात आलेला नाहीये. ज्या पद्धतीची परिस्थिती गेल्या काही दिवसांपासून मी पाहतोय ते पाहिल्यानंतर ते मांडणं हे एक ठाकरेंच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न आहे. ते त्यांनी घालून घेतलं तर ठीक आहे, कारण त्यांनी जर अंजन घालून उघड्या डोळ्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राकडे पाहिलं तर मराठी माणसाचं कल्याण होऊ शकतं. अन्यथा त्यांच्या जे मनात आहे ते कुणाच्या तरी कृतीत आहे आणि तीच कृती मुंबई महाराष्ट्रात सिद्ध होऊ नये किंवा ती सिद्धीच जाऊ नये यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी अलर्ट होण्याची गरज आहे. मित्र हो, असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. आपण सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना सांगा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.